काही गोष्टी अशा असतात त्या कधीही बदलत नाहीत. तसंच काहीसं माणसांच्या स्वभावाबद्दलही असतं. काही माणसेही अशी असतात की ती स्वतःला बदलणं म्हणजे झुकणं समजतात. त्यातीलच इतिहासातलं एक नाव म्हणजे औरंगजेब. त्याचा जन्म गुजरातजवळील एका गावात 3 नोव्हेंबर 1618 साली झाला. आता त्याचं वय जवळजवळ 89 वर्षाचं झालं होतं. एक काळ असा होता की संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह होण्याचं त्याने स्वप्न बघितलं होतं. पण तो जिवंत असेपर्यंत त्याचं हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकलं नाही. त्याने हिंदुस्थानभर आपले शत्रू तयार करून ठेवले होते. तसं दुसरीकडं त्याने काही प्रांत हिंदुस्थानचा काबीजही केला होता. दरवर्षी त्याला पूर्ण हिंदुस्थानातून वर्षाला 45 लाख रुपये कर मिळत होता. परंतु औरंगजेब या रकमेतून एक रुपयाही स्वतःच्या अय्याशीसाठी खर्च करत नव्हता. त्याचा सर्वात जास्त खर्च हा शत्रूच्या विरोधात लढाईसाठी घालवत होता. तशी त्याने सैन्य सर्वांपेक्षा जास्त होतं. लाखापेक्षा जास्त सैन्य त्याने जमवलं होतं. एवढी मोठी विशाल सैन्य त्याच्याकडे होतं. त्याची कंबर वाकली होती, परंतु अजूनही तो थकला नव्हता. त्याच्या हालचाली चालूच होत्या. भलेही तो हत्तीवर घोड्यावर बसू शकत नव्हता, त्याची झोप मात्र उडालेली होती. अशा वृद्धावस्थेतही तो सैनिकांच्या तंबूकडे जाऊन वेढे घालत असे. सैनिकांबरोबर युद्धभूमीवरही जात असे. त्याच्या तारुण्यात जेवढी ओढ त्याला युद्धभूमीची होती, तेवढीच ओढ त्याला या वयातही होती. म्हातारपणातही त्यानं बादशाह होण्याचं स्वप्न कधीही भंगून दिलं नाही. जेव्हा तो पालखीत बसून युद्ध मैदानाकडे जात असे, तेव्हा पालखी उचलणारे देखील त्याला घाबरत असे. त्यांना वाटे, चुकून जरी काही चूक झाली तर आपला जीव घ्यायलाही औरंगजेब कमी करणार नाही, आपल्याला आपल्या प्राणाला मुकावं लागेल. या भीतीनं ते औरंगजेबाची पालखी नेतानाही खूप सावधगिरी बाळगत होते. वृद्धावस्थेतही त्याची शत्रूशी लढण्याची भूक शमली नव्हती. ही त्याची महत्त्वाकांक्षा इतिहासात एक मिसाल बनून गेली. त्याची इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की वयाच्या 80व्या वर्षी देखील तो दक्षिण स्वारी करायला गेला होता. तेथे गोवळकोंड्यात तो युद्धभूमीवर आपल्या सैनिकांना प्रोत्साहित करण्याचं काम करत होता. उत्तरेपासून दक्षिणेकडील सर्व शत्रू त्याच्या मरणाची वाट पाहत होते, पण तो मात्र अजूनही तेवढ्याच जोशात होता. सर्व शत्रूला सामोरे जाण्याची ताकद तो सैन्याला देत होता, प्रोत्साहित करत होता. एक वेळ तो युद्धभूमीवर तोफेचा गोळा लागून मरू शकत होता, परंतु युद्धात शत्रू पक्षाने केलेला पराभव तो पचवू शकत नव्हता, ते स्वीकारूही तो शकत नव्हता. वयोमानानुसार त्याचं शरीर थकलं होतं, त्याची कांती जीर्ण झाली होती. तो नुसता हाडांच्या सापळ्यावर जगत होता. मुठभर मांस त्याच्या अंगावर राहिलं नव्हतं. अशा अवस्थेतही तो शांत समाधानी नव्हता. त्याच्या मनाची अजूनही उलघाल चालू होती, कारण त्याचे शत्रूच एवढे होते की प्रत्येक वेळी त्याच्यासमोर शत्रूचं सैन्य लढाई करताना त्याला दिसायचं.
ज्याने बादशाह होण्यासाठी ज्याच्या बापाला मृत्यूपर्यंत कैद करून ठेवलं, ज्याने आपल्या भावाचं मुंडकं चिरून हत्या केली, बहिणींना कैद केलं, अशा माणसाचं बादशाह होण्याचं स्वप्न अधुरं राहिलं तर तो तेवढाच तडफडणार. तो जिवंत असेपर्यंत त्याच्या परिवारातील सर्वजण मृत्यू पावले होते. त्याच्या बहिणी, मुली, जावई, नातवंड, तरीही त्याला मृत्यू आला नव्हता. त्याची 3 मुलं फक्त जिवंत होती, तीही म्हातारी झाली होती, तेही त्याच्या मृत्यूची वाट पाहत होती. तो मात्र अजूनही हिंदुस्थानचा बादशाह पाहण्याचं स्वप्न पाहत होता. केवढी ही इच्छाशक्ती! प्रत्येक शत्रू त्याच्या साम्राज्याचा अंत करण्यासाठी त्याच्या सैन्याशी लढाया करत होता. तोही शत्रूचा पराभव करण्यासाठी एक क्षणही वायाला घालवत नव्हता. पण एका क्षणाला त्याची झोप उडाली, ते म्हणजे जेव्हा मराठे उत्तरेकडे सरसावले व त्यांचे भगवे उत्तरेकडील प्रांतात फडकू लागले. तो शेवटपर्यंत मराठा साम्राज्याचा अंत करू शकला नाही, जो त्याचा दक्षिणेकडील सर्वात मोठा शत्रू होता. आता मात्र तो चांगलाच आजारी पडला. आता तो स्वतः लढाईच्या मैदानात येऊ शकत नव्हता, पण तेव्हाही त्याने मराठ्यांचा पिच्छा सोडला नाही. त्यावेळी त्याच्या सैन्याला त्याने मराठ्यांचा पाठलाग करण्याचा आदेश दिला. जेव्हा मराठ्यांना हे कळले तेव्हा औरंगजेब आजारी असतानाही आपला पाठलाग करतायत, तेव्हा मराठ्याचे सैन्य त्याच्या सैन्याला माघारी पाठवण्यासाठी महाराष्ट्रात फिरवत होतं. तेव्हा त्याच्या सैन्याची मराठ्यांनी खूप लूट केली. तसा तो फिरून अहमदनगरला पोहोचला. तेथे मराठ्यांनी अहमदनगरला वेढा घातला. तेथे मराठे व त्याच्या सैन्यात लढाई झाली. तेव्हा मात्र तो तडफडू लागला. मराठ्यांनी त्याची एवढी कोंडी केली की त्याला उपचारही नीट घेऊ दिले नाहीत. अशातच त्याला 3 मार्च 1707मध्ये औरंगाबाद येथे त्याचा मृत्यू झाला. एकाच तारखेला जन्मला व त्याच तारखेला तो मेला. तेथूनही 25 किलोमीटरवर खुलताबाद येथे त्याच्या गुरुच्या कबरीशेजारी त्याची कबर खोदण्यात आली. तसं औरंगजेब संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह होण्यासाठी तो दख्खनमध्ये आला, पण त्याच दख्खनच्या मातीत तो कायमचा गाडला गेला.